श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरण सुरुवात करते. संपूर्ण वर्षात असे काही योग येतात जे अतिशय शुभ, पुण्य आणि फलदायी ठरत असतात. मराठी वर्षातील अनन्यसाधारण महत्त्व असलेला चातुर्मास सुरू आहे. चातुर्मासातील पहिलाच जो योग असतो तर तो म्हणजे गुरुपुष्यामृत योग. आणि बघा, जुलै महिन्यात जुळून आलेला गुरुपुष्यामृत योग हा पंचवीस जुलैला होता. त्यामध्येच आता ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा गुरुपुष्यामृत योग तयार झालेला आहे. हा एकवीस ऑगस्ट या दिवशी गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो तयार झालेला आहे. गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय, तर अशुभतेपासून वाचवण्यासाठी गुरुपुष्यामृत योग श्रेष्ठ असे मानले जाते. गुरुवारी पुष्य नक्षत्र आले तर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग हा तयार होतो. हा योग सर्व कार्यांसाठी शुभ समजला जातो. या योगावर सोने खरेदी केले असता त्यांची वृद्धी होते अशी मान्यता आहे. त्यामुळे या योगानिमित्त सोने खरेदीसाठी ग्राहक मोठ्या प्रमाणावरती ख गर्दी करतात. गुरुपुष्यामृत योग हा अतिशय शुभ असल्यामुळे या मह दिवसाचे महत्त्व हे दुपटीने वाढले जाते. गुरुपुष्यामृत योगात लक्ष्मी देवीचे विशेष पूजन केले जाते. या दिवशी केलेले लक्ष्मीपूजन अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जाते. गुरुपुष्यामृत योगाचे फार महत्त्व आहे. या दिवशी हाती घेतलेल्या कामांमध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदेवीची मनोभावे पूजा करणे शुभ आणि फलदायक मानले जाते. असे म्हटले जाते की गुरुपुष्यामृत योग हे पूजा, तंत्र, मंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम आहे. गुरुपुष्य योग दिनी गुरुमंत्र घेणे उत्तम असते. गुंतवणुकीसाठी हा योग फायदेशीर असा ठरला जातो. गुरुपुष्यामृत योग हा वारंवार तयार होत नाही. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येते त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. गुरुवारी धार्मिक कार्य करणे उत्तम मानले जाते आणि पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या कार्यांसाठी अत्यंत शुभ मानले जाते. पुष्याचा अर्थ आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. आणि पुष्याचे आधीचे नाव असते तिथ्य. याचा अर्थ आहे सुंदर, सु शुभ, सुख संपदा देणारा. त्याचबरोबर पुष्य नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी मानले जाते. ऋग्वेदात पुष्य नक्षत्राला तीक्ष्ण म्हणजेच मंगलदायी आणि मांगलिक तारा असेही म्हणतात. आपण जीवनात यशाच्या प्राप्तीसाठी गुरुपुष्यामृत योगदिनी कोणत्याही नवीन कार्याचा आरंभ केला असता नव्या व्यापाराची सुरुवात करणे, नवे काम हाती घेणे, बंद पडलेले काम सुरू करणे असे केल्यास मोठे यश प्राप्त होते. अन्य कोणत्याही कामासाठी हा योग शुभ असला तरी या दिवशी विवाह करत नाहीत, कारण पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य मानले जाते. या दिवशी तुम्ही नवीन वाहन खरेदी करू शकता, नवीन घरांची खरेदी करू शकता. व्यापारात आणि व्यवसायात या संबंधित तुम्ही जे काही महत्त्वाची कामं आहेत तर ती करू शकता. अडकलेले पैसे परत मिळवण्याच्या योजनेवर काम करू शकता. पैशांच्या संबंधित काही समस्या असतील तर पुष्यामृत योगामध्ये देवी लक्ष्मीची पूजा करावी. गुरुपुष्यामृत योगात लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. लक्ष्मी देवीच्या कृपेने धनप्राप्ती होत असते. अशा ह्या अनेक छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरती करायचे असतात. पण त्याचबरोबर या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय देखील करायचा आहे.
तर आपल्याला काय करायचं आहे, सकाळीच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू जी आहे तर ती टाकायची आहे. आता हा उपाय कशासाठी करायचा आहे तर शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल, सात पिढ्यांचं आपलं दारिद्र्य संपून मनातील आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होतील, अखंड लक्ष्मी नांदेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता बघा, गुरुपुष्यामृत योग हा एकवीस ऑगस्ट रोजी आहे. हा योग सकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांपासून सुरू होऊन बावीस ऑगस्टच्या रात्री बारा वाजून आठ मिनिटांपर्यंत असेल. म्हणजे संपूर्ण दिवस हा योग जो आहे तर तो असणार आहे. हा योग खरेदीसाठी विशेष असतो, त्यामुळे जर काही खरेदी करायची असेल तर या योगामध्ये नक्कीच खरेदी करू शकता. शुभ मुहूर्त बघण्याची वेळ नाहीये, कोणत्याही मुहूर्तामध्ये जाऊन तुम्ही हा जे काही वस्तूंची तुम्हाला खरेदी करायची असेल त्या वस्तूंची खरेदी तुम्ही करू शकता. असं म्हणतात की पुष्य नक्षत्रावरतीच देवीचा जन्म झालेला होता, त्यामुळेच लक्ष्मी देवीला पुष्य नक्षत्र हे अतिशय प्रिय आहे. आणि ज्यावेळेस पुष्य नक्षत्र पडतं त्यावेळेस देवी लक्ष्मी या पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात, त्यामुळे पृथ्वी तलावरती जी लक्ष्मी तत्व असतात तर ते जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. आणि गुरुवारी सुद्धा आपण भगवान विष्णूंसोबत देवी लक्ष्मीचं पूजन करत असतो. ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी हा उपाय करतो त्यावेळेस त्याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. तर आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो या दिवशी करायचा आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण त्या कष्टाचं मेहनतीचं फळ जर आपल्याला मिळत नसेल, घरामध्ये एखादा असा व्यक्ती असतो तर तो सतत नेहमी आजारी पडत असेल किंवा मुलांमध्ये सुद्धा आपल्याला आजारपण हे सतत जाणवत असतं. खूप आपण हॉस्पिटलचे चक्कर जे आहे तर ते मारत असतो, पण तरीही पाहिजे तसा फरक आपल्याला पडत नाही किंवा कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश जे आहे तर ते मिळत नाही. मनामध्ये सतत निगेटिव्ह विचार जर येत असेल, कोणतंही आपण ज्यावेळेस काम करतो तर त्यामध्ये मला यश मिळेल का किंवा नाही मिळणार असे आपल्या मनामध्ये विचार येतात किंवा मग सतत आपल्याला एक भीती आपल्या मनामध्ये असते किंवा घरामध्ये काहीतरी वाईट शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो आपल्याला जाणवत असतो. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची लोकं राहतात, त्यामध्ये आपल्या हिताचा विचार करणारी सुद्धा चांगली माणसं असतात किंवा आपल्या अहिताचा विचार करणारी सुद्धा असतात. पण हे शत्रू गुपित असेल किंवा तुम्हाला माहीत असेल अशा शत्रूंचा त्रास जर तुम्हाला होत असेल तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत मग त्या इच्छा तुमच्या धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती किंवा कर्जमुक्ती संबंधीच्या असेल तर त्या इच्छा पूर्ण होतील. घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता संपेल आणि त्याचबरोबर प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे.
तर गुरुवारी गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्हाला घरामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, लक्ष्मी चालिसा, कनकधारा स्तोत्रम ह्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण देखील करायचं आहे. त्याचबरोबर देवी लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या कवड्या, श्रीयंत्र याची स्थापना जर तुमच्या देवघरामध्ये केलेली नसेल तर आवर्जून या दिवशी आपल्या देवघरामध्ये याची स्थापना तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर घरामध्ये तुम्हाला कमळगट्ट्याच्या मण्यांची जी माळ असते तर ती सुद्धा घेऊन यायची आहे. या सर्व गोष्टी जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून करा. त्याचबरोबर हा जो उपाय आहे तर तो सुद्धा तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती शक्य असेल तर त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळी साडेतीन वाजल्यापासून ते साडेपाच वाजेची जे वेळ असते, ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता आंघोळ करत असतात आणि त्यामुळे पृथ्वी तलावरील वातावरण हे पवित्र झालेलं असतं. ब्रह्ममुहूर्तामध्ये आपण जी काही इच्छा मागतो तर ती देवी देवता आपली पूर्ण करत असतात. त्यामुळे त्या मुहूर्तावरती शक्य झालं तर तेव्हा करा, नाही तर मग तुम्ही ज्या वेळेमध्ये आंघोळ करता त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी गार गरम कोणतंही पाणी तुम्ही घेऊ शकता, काहीच अडचण नाही. त्याचबरोबर तुम्हाला या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकण्यासाठी काही वस्तू लागणार आहे. सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं लागणार आहे ते म्हणजे हळद. हळद ही गुरुग्रहाचा कारक असते. भगवान विष्णूंना हळद अतिशय प्रिय आहे आणि हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे मनातील वाईट विचार, नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. त्यामुळे थोडीशी चिमूटभर हळद तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. एक वेलची, त्याचबरोबर थोडेसे तुम्हाला दूध, कच्चं जे गाईचं दूध असतं तर ते टाकायचं आहे. गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहे किंवा गुलाबाचं अत्तर जरी टाकलं तरीही चालेल. ह्या सर्व वस्तू टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र अशा पद्धतीने आहे, गंगेचे यमुनेचैव गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन सिंधी कुरु. हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला हा मंत्र म्हणता येत नसेल तर श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचं पठण करत करत तुम्ही आंघोळ करा आणि बघा याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. सर्व जीवनातील शत्रू संपून जातील, कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही, सर्व दोष, संकटे, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होतील, मनातील सर्व इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होतील. नक्की करा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.